आज आपण तिफन वाचन चळवळ या उपक्रमाअंतर्गत तिफण संवादमध्ये कन्नड येथील आदर्श शेतकरी माननीय अजय राजे जाधव यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार जाधव साहेब.
नमस्कार नमस्कार.
आपण प्रामुख्यानं कन्नड तालुक्यामध्येच नाही तर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सेंद्रिय शेतीचे प्रचारक म्हणून आणि मुळातच आपण सेंद्रिय शेतीच्या संदर्भामध्ये फार मोठं काम आपल्या शेतीमध्ये उभं केलेलं आहे. तर मला आपला प्रवास जाणून घ्यायचा आहे की हे कसं तुम्ही सुरुवात, तुम्हाला ही कल्पना सुचली कशी की सेंद्रिय शेती करावी, ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
नक्कीच. अं, तर थोडंसं मी याला थोडं मोड देतो. सेंद्रियच्या ऐवजी अं, नैसर्गिक अं, म्हणणं गरजेचं आहे, कारण सेंद्रिय शेती ही आपली अं, भारताची नसून ही इंग्ल इंग्रजांची देण आहे आणि ऑर्गॅनिक शेतीसुद्धा ही अमेरिकेची देण आहे.
बर बर हम्म, हम्म.
आपली पारंपरिक नैसर्गिक शेती ही खूप महत्त्वाची आहे.
हो.
आणि भारतात जो सोन्या सोन्याचा धूर निघत होता, अं, तर केवळ ह्या शेतीच्या जोरावर समजा जगभराचे लोक आपल्याकडे येऊन मिलेट्स वगैरे हेवी मटेरियल्स नाही का, हेवी फूड्स वगैरे घेऊन जायचे आणि त्याच्या भारोभार आपल्याला सोनं द्यायचे, म्हणून सोन्याचा धूर निघत होता.
हम्म, हम्म. बर. हो हो. हां हां.
भारतात काही सोन्याच्या खाणी नव्हत्या.
हम्म.
तर माझा प्रवास असा झाला की अं, पारंपरिक शेती आमची असायची, वडील नोकरीला होते, अं, भाऊ पण अं, नोकरी सोडून शेतात आले ते.
हम्म.
परंतु रासायनिक शेती करत असताना खूप खर्च व्हायचा. खर्च इतका व्हायचा की अं, खर्च म्हणजे कसं आहे, रासायनिक खतं, औषधं, फवारणी, त्याला मजुरी, खुरपणी, निंदणी, कोळपणी, वखरणी, नांगरणी, असे अनेक प्रकार, वाहतूक व्यवस्थापन, आडात, हमाली, दलाली.
हां हां. हम्म, हम्म.
मग हातात काय मिळायचं बा, की ते खर्च पण कधी कधी फिरत नव्हता बा. उत्पन्न दिसायचं लाखाने पै पैसा आले बा, आणि उत्पन्न तर म्हणजे फार कमी दिसायचं, कधी कधी बरं यायचं.
हो. हम्म.
परंतु कसं की हे ठीक आहे कमी जास्त पैसा, परंतु घरोघरी असाध्य आजार, आजाराचं मृत्यूचं थैमान, पंजाबचं उदाहरण आपण ऐकतोच आहे.
हां. बर. हो.
पण पंजाबच्या पे पेक्षाही भीषण परिस्थिती महाराष्ट्राची आहे, हे अजून आतापर्यंत कोणी सांगायला तयार नाही आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे पंजाबला तरी एक ट्रेन आहे, आपल्या महाराष्ट्रात अशा वीस ट्रेन जरी रोजच्या धावल्या तरी ते कॅन्सर पेशंटला, असाध्य आजार रोग्यांना कमी पडतील इतका मोठा आकडा आहे.
हम्म. बर.
पण ते स्वतः झुंज देत आहे.
हां हां.
पण तिकडे जागृती झाली, इकडे जागृती नाही, इत इतकाच फरक.
पण ही जी शेती आपली आहे ते कोणतं गाव आहे, कोणत्या गावाच्या शिवारामध्ये शेती आपली?
हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तालुका कन्नड आणि आपलं गाव खेडा, तर इथं आमचं पारिजात ॲग्रो टुरिझम आणि नैसर्गिक शेती.
हां. हम्म. बर.
तर आमचं शेतीत आर डब्ल्यूचे गुरुदेव रविशंकर यांनी दत्तक घेतली एक एकर, ते एकशे ऐंशी देशाकरता.
हां.
त्याच्यामुळे आता जगभराचे लोक तिथं रिसर्च करण्याकरता, अभ्यास करण्याकरता आता येत आहे.
बर बरोबर. शेतामध्ये तुम्ही काय काय प्रयोग केले, म्हणजे नैसर्गिक शेती म्हणून काय प्रयोग केले?
तर आम्ही काय केलं की खर्चच नको बा, एकही रुपये खर्च खिशातून आपला न देता चांगलं जीवन जगता येईल का, चांगलं आयुष्य जगता येईल का, आनंदी जीवन जगता येईल का, समजा निरोगी जीवन जगता येईल का, समजा मुख्य म्हणजे दीर्घ आयुष्य शक्य आहे का बा, आणि कर्जमुक्त जीवन शक्य आहे का, त्याचा मी पहिला अभ्यास केला.
बर. हां हां. हम्म. हो हो. हो. हम्म.
आणि नैसर्गिक शेती करत असताना बियांची बँक तयार केली, गावरान बियाची बँक जसे आमच्याकडं पारंपरिक बियाणं होतंच, आमच्या आजी आजोबा ते सगळं गा गावरान बाजरी, गा गावरान ग गहू वगैरे, तर हे सगळं समजा ठेवत असताना मी त्यात थोडी वाढ केली समजा, त्याला थोडं थोडं मॉडिफाय केलं.
हां.
दोन हजार अकराला बीज बँक तयार केली आणि बीज बँक तयार करत असताना आपल्या शेतातलंच बी शेतात लावायचं.
बरं. हं. बरं.
आणि हा भाजीपाला आहे ना, आम्ही औरंगाबादला घरपोच विक्री आम्ही चालू केलं दोन हजार अकराला.
बरं.
तर विक्री करत असताना मार्केटला भाव कसं आहे, कधी दोन रुपये किलो, कधी चार रुपये किलो, कधी दहा रुपये किलो, कधी शंभर रुपये किलो, कधी दोनशे रुपये किलो.
हो, हो.
आम्ही सगळे स्थिर भाव ठेवले. एक साधारण सत्तर रुपये, ऐंशी रुपये किलो, शंभर रुपये किलोपर्यंत असे स्थिर भाव ठेवले भाजीपाला.
हं. हो, हो.
आणि धान्याचे भाव पण आपण जे गावरान गहू आहे जुन्या काळाचे, त्याचे शंभर, एकशे दहा, एकशे पन्नासपर्यंत.
बरं.
आणि मुख्य म्हणजे काही आयुर्वेदिक भाज्या आहेत, तर त्या काही पाचशे रुपये, काही सातशे, काही हजार आणि काही तीन हजारपर्यंत आहे बा काही आयुर्वेद वगैरे.
हं, हं. हं, हं. बरं.
तर असे एका एकरात आम्ही काय केलं की दोनशे प्रकारचं भाजीपाला लावला.
बरं.
ज्या श ग्राहकाला जे लागेल ते समजा, त्यांनी पालेभाज्या, वनभाज्या, रानभाज्या, कंदवर्गीय जे लागेल ते समजा.
हं, हं. हो, हो. हां, त्याला जे त्याच्या आवडीनुसार त्याला जे लागतं ते. हां.
आणि कोणता माल विकतो, कोणता नाही विकत, त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही.
बरं.
कारण गावरान बियाची बँक असताना बँकेत सगळं बियाणं लागतं म्हणून आम्हाला लावावं लागतं.
बरं.
विकलं तर विकलं, नाही तर तसं काही अडचण नाही होत, त्याचं बी तयार होतं त्याचं.
हां. बी तयार होऊन जातं त्याचं. बरोबर.
आणि बियांचं खूप मोठं मार्केट आहे.
मग कोणकोणते पीक मग सध्या सध्याचे आता कोणकोणती पिकं घेतात आपण?
तर माझ्याकडे कसं आहे की साधारण पालेभाज्यामध्ये तांदूळ कुंद्रा नाही का, जसं वनभाजी म्हणतो आपण, किंवा चिला, आंबाडी, आंबटचुका, आपले पालक, शेपू, मेथी, त्यानंतर फळ फळभाजीमध्ये कसं आहे, गिलके, दोडके, कारले, वांगे, टमाटे, कंदवर्गीयमध्ये जसं आता सुरणकंद, आरवीकंद, आळूचे पानं, असे बरेच प्रकार समजा.
हो, हो, हो. हं. हो. हो. बरोबर. हं, हं. वेगवेगळ्या प्रकारचे असं.
आयुर्वेदात काळी हळद, विधारा, चिया सीड.
बरं.
तर नाव घेणं म्हणजे फार कठीण आहे ते, कारण बरेच प्रकार आहे, जवळ साडेसहाशे प्रकारचं गावरान सगळं बियाणं आहे आणि सगळं भाजीपाला तिथं उपलब्ध असतो.
बरं, बरोबर. हां, हां.
आणि दोन हजाराच्या अकराचा जो हा हा प्रवास आहे, हा दोन हजार एकोणीस वीसपर्यंत याला खूप स्पीड आली समजा. कोरोनानंतर लोकांनी गरज वाटायला लागली आणि मुख्य म्हणजे आता शेतातच ग्राहक यायला लागले.
बरोबर. हां. बरं.
आणि
दुसरीकडे जाय ग्राहक शोधायची गरज पडत नाही समजा.
आता औरंगाबादला आम्ही जात होतो दर आठवड्यातून दोनदा, तर आता मोठ्या मुश्किलीने पंधरा दिवसातून एखादा चक्कर होतो.
हां. बरं, खर्च कसा आहे? म्हणजे एकरी किती खर्च होतो साधारणतः नैसर्गिक शेती जर करायची असेल एखाद्याला, जसे आपण करताय बुवा, की आपले जे अनुभव आहे आणि इतर शेतकऱ्यांना जर करायची असेल तर काय नेमकं खर्चाचं स्वरूप?
तर कसं आहे, एक म्हण आहे, उंटावरून म्हणजे शेळ्या चारता येत नाही बुवा.
हं.
जो शेतकरी स्वतः करेल, म्हणजे काय मजुरी लागणार नाही, त्याला खुरपणं वगैरे, गवत काढणं, हार्वेस्टिंग, ग्रेडिंग, पॅकिंग, बॉक्स भरून मार्केटिंग करणं, हे स्वतः केलं तर बाकी तसं काही खर्च नसतो बुवा.
बरं. हो, हो. हो, हो. हं.
खत आपण स सगळे आपण घरी तयार करतो.
हो, हो.
ग्रोथ हार्मोन्स असेल किंवा सगळ्या प्रकारचं मूळ वाढण्याकरता, फळ वाढण्याकरता, भाजीपाला शायनिंग येण्याकरता जे काही गार्बेज एन्झाईम आहे, तर ते फळांचा अर्क असतो.
हं, हं. हां. हो.
असे काही बरेच औषध आहे समजा, ते सगळे औषध आम्ही घरीच तयार करतो.
बरोबर.
आणि
पण तुम्ही हा जो अभ्यास आहे तुमचा तुमचा काही व्हिडिओ मी पाहिले तुमचे, वर्तमानपत्रातही तुमच्या संदर्भामध्ये मी वाचलं की हा अभ्यास शेतीचा जो आहे की अगदी पुरा पुरातन काळामध्ये जसा अभ्यास होता आपला शेतकऱ्यांचा, तर हे तुम्ही कसं हे सगळं ज्ञान मिळवलं, तुम्ही हे अभ्यास कसा केला सगळा?
हो. तर मुख्य म्हणजे काय आहे, अ, अनुभवातून मला बरंच काही शिकायला भेटलं.
बरं.
कारण मी मागं सेंद्रिय शेती केली तर ती फेल झाली, त्याच्यात खर्च खूप झाला आणि उत्पादन कमी आलं.
हां. हां.
मग ऑर्गॅनिक शेती केली. ऑर्गॅनिक शेतीमध्ये सगळं विकत आणायचं नाही का, वेगवेगळे औषधं वगैरे, ऑर्गॅनिक औषधं, त्याचा खर्च खूप झाला, अं, उत्पादन पण आलं, पण हां, मागणी पण त्याला होती, उत्पादन पण आलं, परंतु ते खर्च आणि ते अं, विक्री तर त्याचा ताळमेळ नाही बसला.
हां, वेगवेगळ्या. ती मागणी पण असते औषधाला. हां.
मग त्याच्यामुळे मी नैसर्गिक शेती स्वीकारली आणि ऑर्गॅनिक आणि सेंद्रियपेक्षा त्याचं उत्पादन दुप्पट तिप्पट चारपट आलं, खर्च मात्र.
हां. बरं.